शाहूवाडी येथील वैद्य नजमा कुडचे यांच्या आयुर्वेदिक वैद्यकीय क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंच आणि स्वर्गीय मामासाहेब हुकुमचंद बागमार ॲक्युप्रेशर न्यूट्रिशन व्यसनमुक्ती पॅरालिसिस कॅन्सर रिसर्च सेंटरने राष्ट्रीय आरोग्य दूत सामाजिक सेवा आयकॉन अँबॅसेडर समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले आहे. नजमा या शाहूवाडीत गेल्या दहा वर्षापासून आयुर्वेद क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. सेवाभावी वृत्तीने चांगले काम केले की समाज दखल घेत असतो, असे त्यांनी बी पी एनशी बोलताना सांगितले.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगल्या कामाबद्दल मला अखिल भारतीय गुजराती व मारवाडी मंचद्वारे राष्ट्रीय आरोग्यदूत सामाजिक समाजरत्न पुरस्कार व तसेच आयकॉन अँबॅसेडर हा पुरस्कार देऊन मला गौरवण्यात आलेला आहे. चांगल्या कामाची दखल हा समाज हा घेतच असतो, म्हणूनच आपल्या का कामाची माझी दखल घेऊन हा पुरस्कार मला प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी समाजाचे पण आणि पुरस्कार देणाऱ्यांचे पण मी धन्यवाद मान मानत आहे.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.